तू एका
काय रे? माणसाने वाटून दिल्यावर पुढं नखरा करायचं नाही.
बुकी बुकी उघड की बाहेर, तू सांगतो
हा?
उघड की. दरवाजा कशी कशाला दरवाजा लावून घेतलाय?
वाटून दिल्यावर नखरा करायचं नाही.
आ
तुझी माणसं बोलून वाट डबल फेरते.
कोण आहे माणसं तू?
तुझी माणसं बोलून
अरे तुला ते सांगायची गरज होती का नाही? आज ना माझे पाहुणे बोलून तुझी माणसं बोलव म्हणून.
अरे तुला बोलवायचं
मित्रांनो, अरे मित्रांनो बघा हे ही कशी पॅकिंग केली ती बघितलं का? अर्धा किलोची केली ती काय, ही एक किलोची केली ती. आणि हे बघा ही दोन किलोची पॅकिंग केली ती, दोन किलोची ही चटणी. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरला कॉन्टॅक्ट साधायचा, तुम्हाला मसाला भेटून जाईल. पूनम कटाळे बघा झोपली आहे, दोन झोप म्हणलं जरा दुपारचं. अनुराधा अभ्यास करते तिकडं, आणटूला पण झोपवलं. या काय करायचं, बाहेर पाऊस उघडून झाले हो, मायदाळ पाऊस आहे, लय म्हणजे लय पाऊस. त्याला तुम्हाला पाऊस जाऊतो बघा, बारीक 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 पाऊस येते. अरे तू काय झोपला इथं रे? ए अरे बाजे बाजव
का म्हणजे अरे हे वाटलं का जावा ही ही बाग ही कटा वाटलाच नाही.
वाटलंय माझे. तू उठ
बघ मला तसलं उठ म्हणायचं नाही.
उठ माझ्या माझ्या माझ्या
अरे वाट तुझी बाग म्हणजे एकत्र असताना बाग घेतली, मला तसलं काय सांगायचं नाही. हे बाजी वाट नाही कर.
तू मी उठ, मी एकत्र असताना घेतले वीर.
अरे
हा कठीण वाटली म्हणजे
बरं या टटरी वाटणी गेली आहे का? खोल्या वाटली त्या, ती दोन खोल्या मला, ही दोन खोल्या तुला, मग ही वाटून घे.
तुला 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 लाज वाटली का त्या दिवशी? हा
तो उगाच मला काय सांगू नको.
हा इथं आलाय बाजूला बसायला.
अरे अरे तुला बसून बसून वाळव्या लागतील वाळव्या.
पाहुणे बोलवली एकट्याची, म्हणायचं ना माझी बिन पाहुणे बोलावे पाहिजे. ए वय बा,
तू माझ्या नादाला लागू नको, तू माझ्या नादाला लागाय, तू माझ्या नादाला लागाय.
तू माझ्या नादाला लागू नको, तुला सांगतो. तू माझ्या नादाला लागू नको, तुझं लय लय खप, तू मला खप, तुझ्या तुझ्या तकडे धक मारायची, यायची नाही इकडं अजिबात इकडे यायची ना आमच्या वाटेवर.
मला बोलायचं नाही, बोलायचं बोलायचं नाही. बरं माझ्या घरातच लय नाटक करायचे.
हा तू अबा तू
ए रगीरपणात बोलायचं नाही.
तू बोललो गेलं फर्याद.
हा माझ्या जीवावर खातोय का तू?
तुझे जीव कश कशा का तू तुझे जीव तू एका
काय रे? माणसाने वाटून दिल्यावर पुढं नखरा करायचं नाही.
बुकी बुकी उघड की बाहेर, तू सांगतो
हा
उघड की. दरवाजा कशी कशाला दरवाजा लावून घेतलाय?
वाटून दिल्यावर नखरा करायचं नाही.
आ
तुझी माणसं बोलून वाट डबल फेरते.
कोण आहे माणसं तू?
तुझी माणसं बोलून
अरे तुला ते सांगायची गरज होती का नाही? आज ना माझे पाहुणे बोलून तुझी माणसं बोलव म्हणून.
अरे तुला बोलवा येत नव्हती का?
एकट्याला गाठून हे करतोस का?
हा पाहुण्याने समान न्याय दिलाय,
हा पाहुण्याची समय नाही दिल्या वीर, तुझं उचलून टाक तू वाग्या. तुला काय वाटलं रे?
माझा नाद करतो का?
तुला वाटतंय तेवढं सोपं नाही तो. ते घरात नाही मग पैसे दे, माझं टेन्शन हलवू नकोस. घरात जाऊन बसलास
अरे रानात बाजरी आहे, मका आहे, ती इकून घे पैसे.
कोणाच पैसे? अरे म्या पेरली आहे,
अरे माझ्या रानात पेरली तुला घे, माझं रान आहे,
कुणा राहणार तुला? ये की बाहेर, सांगतो तुझं रान कसं आहे ते. उघड जरा इकडे,
अजिबात उघडत नाही.
तुला सांगतो वाग्या.
नाटकच लावतो नाही.
तू बघ, तो माझं तर मी एका लाथत दरवाजा मोडून टाकेन.
ए, काय होतंय वा?
माझ्या नादाला लागू नकोस.
शांत बसा की इकडे या.
काय शांत बसायचं आहे का? बाजावर येऊन बसतोय मग तू एकत्र बाज घेतली ह्याच्या बाहेर घेतली
दुपारचं उगाच कालवा लावलाय, बसा शांत, दूध काढायचं.
कशाला काय वाय कपटा किचन बळकावून बसला, तुला सुट्टी देत नाही वाघ्या. तू किती पण नखरा कर, माझं पैसे दिल्याशिवाय मी हे करत नाही. तुला काय वाटतं रे? रुपयाला रुपया घेतल्याशिवाय तुला किचन देतो मी रे. तू किती दिवस खातोय मला पण बघायचं आहे. आणि ते नाव वरून घ्यायची ते अपडेट करून ते खर्च नाही माझे तुला सांगतोय. मुसरीसारखा बकरा सोडून बसू नकोस. तो माझा टकूर खा नको. मी किचन तुला सहजासहजी सोडत नाही. तू किती पण नखरा कर, मी कष्ट केलं या, मी पैसा खर्च वाटला त्याला र. तुला काय वाटतं रे? लोकांना का लोकांचं खाताना लोक हातातलं हिसकावून घेताना तुला वाटलं पाहिजे काय तर म्हणाल तुझ्या. आपण कसं घ्यावा खेळ्या खेळायला देऊ तुझ्या. माणसं तर अर्धा आल्यानं कळतंय माणसाला वाटण्या कराय माणसाने ती त्या वाटण्या करणाऱ्याला पण सोडत नाही. झक मारायला आलती का इथं असं एक दुसरापणा करायला? नाही नाही म्हणले माझ्या डोळ्यासमोर आहे मला हे, मी त्याला ही होत नाही. मी नादाला लागायला नाही म्हणतो, पण किचन दिसलं माझं मस्ता खालतंय. ही पण तुला वाटायचं रे कट्टा, म्हणजे तू समाधानी राहायचं. जायचं तिथे किती वाजले ते ग?
कोणास ठाऊक?
माहिती टकोर हलतंय, काय करायचं, जिंदगी झेंड होऊन गेली. ते टकोऱ्याला टेन्शन वाढलंय पण कमी होईना झालं या. या या टकोऱ्यानं नुसतं ही जा याड लावून सोडलं या.
तीन वाजत आले त्या.
हम्म. एकत्र असल्याने घेतले बघ तू, त्या दिवशी घेतले मी बाज, मग तू एकत्र असल्याने घेतली. अरे तू अंडाला येईल ते काय मी म्हणून सगळं बळकवायचं तुझं ध्यान आहे वीर. आ तुला आजपर्यंत सोडलाय मोकळा, ती पाकच नाटकं करायला लागला या. कुठं नादाला लागा, कुठं नादाला, तो पाक माझ्या ही ह्याच्यावर ही होला झाला. किचन मळलं तेव्हा शांत बसली. पावसा पाण्याचा आमच्या लेकराची चुलीवर आम्ही करून घालतोय. गॅस आयचा ह्यांच्या नावावर, सगळं ह्यांच्या नावावर. भोळ्याचं रूप घेऊन भोळा आहे, लोकांना वाटतं ही भोळा आहे, ही भोळा आहे वे. आ येड्याचं सॉंग करतोय नुसता, रानात जाऊन बडाडतोय या प्रवचन देत. मी ह्याचं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही, येतंय पुढे येतं माझ्या. डोकं एक दुखायला राहिना झालं, या टेन्शनच डोक्याला पेटलं या. मस्तक गरम होतं हे थोबाड बघितलं का. हम्म. आय म्हणून खरं आहे, नुसता उचल्याचा बांड आहे, स्वार्थी लय. गोड बोलणार, गोड बोलणाऱ्या माणसावर तर कधी विश्वास नाही. दोन
आर तू स्वार्थी आहे, माझ्या नादाला तुला काय नाही.
अजिबात त्याला लागायची नाही. मी स्वार्थी कशावर मी सांग.
मग तू स्वार्थी नाही का? मग कशासाठी?
कशा स्वार्थी मी? अरे मी काय पैसे दाबलं का मी कारभारी होतो का मी अं, माझ्याकडे दहा पंधरा लाख यायचं असं काय काय मी ना मोकळं मस्त मस्त राखणार.
तुला कळलं नाही का? किचन कोण किचन कोणी बांधलं?
अरे किचन बांधलं कोणी म्हणजे आपण एखादा.
किचन कोणी बांधलं?